रेहान खानप्रभाग क्रमांक दोन मध्ये निवडणुकीचे बिगुल वाजणार असल्याने निवडणुकीत उमेदवारी दाखल करण्यासाठी इच्छुक उमेदवारांनी तयारी सुरू केली आहे. डापणीपुरा मालीपुरा येथील रहिवासी सामाजिक भावनेतून नेहमी काम करणारे तसेच बिल्डर क्षेत्रात अनेक वर्षांपासून काम करणारे वेळी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत उभे राहावे अशी मागणी वार्डातील काही पुरुष महिलांनी त्यांच्याकडे येऊन केली आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक दोन मधून रेहान खान उमेदवारी दाखल करणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. तसेच हे वृत्तपत्राचे समाजसेवा करणारे आहेत. माध्यमातून अनेक लोकांना न्याय मिळवून दिला आहे. गरजू लोकांच्या कामासाठी नेहमी तत्पर राहत असल्याने वार्डातील जास्त नागरिकांचे म्हणणे आहे की त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक दोन मध्ये उभे राहावे. त्यामुळे रेहान खान यांनी सुद्धा तयारी सुरू केली आहे. जनतेच्या सेवेसाठी प्रभाग क्रमांक दोन मध्ये उमेदवारी दाखल करणार असल्याची माहिती रेहान खान यांनी दिली आहे. mahabharat news Karanja मुख्य.